तुम्ही पाहू शकता मनोज जरांगे पाटील पालम मध्ये पहाटे तीन वाजता पोहोचले आहेत. तरीही लोक त्यांची डोळ्यात तेल घालून वाट पाहत होते. तरीही तेवढ्या जल्लोषात स्वागत केलं आणि तेवढी तुफान गर्दी आहे.
पालम नगरीतील या जमलेल्या सर्व बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आता आचारसंहिता सुरू आहे आणि दहाच्या पुढे बोलता येत नाही, तरी तुमचं दर्शन घ्यावं, तुम्हाला भेटावं म्हणून तुमच्या पालम नगरीपर्यंत आलो. तुम्हीही मला भेटण्यासाठी थांबला त्याबद्दल तुमचं मनापासून कौतुक. माननीय न्यायालयाचे आदेशाचं पालन करावं लागतं. तुम्ही समजून घेणारे समजून घ्या. मी तर कशालाच भेट नाही. आणि पुढच्या काळात बी भेटणार नाही. तुम्हाला आरक्षण दिल्याशिवाय मी जीव गेला तरी हटत नाही. पण पण माननीय न्यायालयाच्या आदेशाचा आपण सन्मान केला पाहिजे. जाऊ द्या, ह्यावेळेस उशीर झाला आणि तुमच्याचमुळे झाला. तुमच्या नियोजन करणाऱ्यांनी असं नियोजन केलं, तीनशे ऐंशी किलोमीटर फिरलो आम्ही, तरी पालम येईना. किती बाऱ्या बघितल्या ती एकतीसच किलोमीटर दिसायचं आणि परत फिरून आलं की तेवीस दिसायचं. दिवसभरात हे आकडेच पाठ झालेत आमचे, तेवीस आणि एकतीस. आता जवळजवळ आलो कुठेतरी परत तेवीस दाखिलं. कुंकड घातलं मध्ये नेऊन येणे वड्या नाल्यात आम्हाला मिळत नाही बाबा. पुन्हा एकतीस झालं ते, एकदा सदोतीस दाखिलं. म्हणलं आता अकरा झालं दोन घंट्यात. परत कुंकडतान गेलो, परत एकतीसवर आलं ते. असं करीत करीत आता झालं साडेतीन का चार वाजले आता. नाही त्याची मला सवयच आहे समजा, मी पाठ पोत कार्यक्रम घेतोच, मला कवा खाल्लं तरी पचत, काही अडचण नाही.
आता तुमचं काय कौतुक करावं इतक्या रात्री कळत नाही मला, कारण ही गावाची बैठक ही सभा नाही आहे. तरी इतक्या रात्री तुम्ही जागेत म्हणजे तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी सुद्धा हटत नाही, हे शब्द आहे माझा. काय केला? एक एक घंटा काय बोललं आणि पाच मिनिटात काय केलं? इशारा तुम्हाला समजला. सहा जूनला सहा करोड मराठ्यांची, आठ जूनला सहा करोड मराठ्यांची सभा नारायणगावात बीड जिल्ह्यात. नऊशे एकरवर एकाही मराठ्यांनी पालम तालुक्यातल्या गैरहजर नाही राहायचं. प्रचंड ताकदीने यायचं करायचं सभेत. बाकीची काळजी नका करू, मी तुमचा भाऊ म्हणून खंबीर. तुमच्या पदरात आरक्षण टाकल्याशिवाय मी नाही हटत. किती आडवे येऊ द्या, सरकार आडवे येऊ द्या किंवा विरोधी पक्ष आडवे येऊ द्या, फक्त एकजूट फुटून देऊ नका. अशीच रातपाट करायची आणि एवढ्या वेळेस आपल्या लेकराला आरक्षण द्यायचं. सगळ्यांचा फायदा आहे याच्यात, याच्यात सगळ्यांचा फायदा आहे. शेतकरी मराठ्यांचा आहे, राजकारणी मराठ्यांचा आहे, नोकरदार मराठ्यांचा आहे. सगळ्याला केंद्रीय कॉलेज मिळणार आहेत, उच्च शिक्षण मिळणार आहे, सगळ्यांना नोकऱ्या लागणार आहेत, सगळ्यांच्या बढत्या सुद्धा होणार आहेत. हे गरजेचं आहे. आता आपल्या जोडीला त्या लोकसभेला नाही पण विधानसभेला मुस्लिम बांधव बी आणि दलित बांधव बी जर आरक्षण नाही दिलं आपल्या संग टक्कर आहे विधानसभेला, मैदानात मी सुद्धा असणार आहे. माझी माझी एकच विनंती, आचारसंहितेचं पालन आपल्याला करावं लागणार आहे. मी आचारसंहितेला मानतो, कायद्याला सुद्धा मानतो. माननीय न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करणं आपली सगळ्याची नागरिक म्हणून जबाबदारी. जाता जाता एवढंच सांगतो, मी कोणाला मतदान करा म्हणणार नाही, पण पाडणारला असं पाडा की पाच पिढ्या देवाला आणि जाता जाता एक शब्द आहे आता तुम्हाला, आरक्षण मिळाल्यावर पालमला प्रचंड मोठी सभा घेऊ आपण विजयाची. आणि दुसरा एक शब्द आहे, जीव जरी गेला तरी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय इंचही मागं हटणार नाही, शब्द आहे.
आता माननीय आदर्श आचारसंहितेचं पालन करून तुम्हाला एवढं तरी सांगणं गरजेचं होतं, कारण तुम्ही जागला, मीही लांबून आलो. मला आता इथून पुण्याच्या सभेत जायचं, सकाळी नऊ वाजता पुण्याची सभा आहे, त्याच्यानंतर भोरची साडे अकरा वाजता भोरला आहे. तर रात्र कालची रात्र जागलेलो आम्ही, आजची रात्र जागलो, उद्याची सुद्धा रात्र जागायची. सलग अठ्ठेचाळीस ते बहात्तर घंटे जागायला लागलो. तुमच्या लेकरासाठी जीव गेला तरी हटत नाही, काळजी करू नका. आरक्षण भेटल्याशिवाय सुट्टी नाही. एकजूट राहा, आठ जूनची नारायणगडची तयारी करा. मी खंबीर आहे, तुम्ही काहीच काळजी करू नका, काही अडचण येणार नाही. आल्या तर आपण लढून संघर्ष करून त्या मिळवू. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय श्रीराम.